हॅलो फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज जरा थोडं लवकर आलो ऑफिसमधून. तर सुरेखाचं प्लॅनिंग ठरला होता जायचं आहे तिच्याकडं, बहिणीकडं जायचं आहे तिला. ती का जवळजवळ दोन तीन महिन्यापासून म्हणते, एवढे जवळ असून बहिणीकडं मला न्यायना, बहिणीकडं न्यायना.
टाइमच भेटत नव्हता.
तर म्हटलं आता चला आता फायनली म्हणलं आज तुला घेऊनच जातो.
फायनली आज तुमच्या कमेंट्समुळे टाइम काढला, म्हणलं आज जाऊनच यावं.
आणि खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या, त्यांना पण येत होत्या, पण आता जाणून बुजून आम्ही पण तसं करत नव्हतो का तिकडं जायचं नाही जायचं नाही, परंतु काय आता वेळ भेटत नव्हता मला.
वेळच भेटत नव्हता. आणि
ऑफिसवरून साडेपाच पावणे सहा वाजता ते यायला, आणि मुलं येतात सहा वाजता.
आज सुद्धा वेळ नाही, पण आज काढला वेळ जरा.
त्याच्यानंतर तिथून पुढे त्यांचे क्लासेस वगैरे असं त्याच्यामध्येच वेळ जातो सगळं, स्वयंपाक वगैरे, मग जाण्याचा काही प्रश्नच येत नाही तिकडं, असं होतं ना.
हम्म.
आणि मग सुरेखाला म्हणलं रात्रीचं चालतं, ती म्हणते मला खूप वाघांची भीती वाटते, त्यांच्याकडे खूप वाघ आहे तिकडे त्या गुंजाळवाडीमध्ये.
हा, आज थोडी आहे.
आणि एकदा आता सहज आम्ही तिकडे संध्याकाळी चाललो होतो तर वाघ दिसला तिथं टपरीजवळ, पण तेव्हापासून ती एवढी घाबरते का रात्रीची बाहेर पावलं ठेवत नाही.
हा, तेव्हा होता, पण आता थोडी. हम्म.
तर मग म्हटलं आता चला आज थोडं जरा अंधाराच्या अगोदरच जाऊ, अंधाराच्या अगोदरच जाऊ लवकर.
हे कोण सांगन, मी येत नव्हतं लवकर. नाही,
म्हटलं चला आता सुरेखाला घेऊन जाऊ.
दुपारी म्हणलं होतं मला नेऊन सोडा.
आणि ती म्हणली माझ्या बहिणीसाठी मला पापड पण घेऊन जायचे.
पापड पार आणल्यापासून संपत आले, पण पापड घेऊन काही गेले. मी रोज म्हणते आज जाईन उद्या जाईन.
तर म्हणलं मग आता चल आता तू,
आता मी पापड भरते पहिले, परत लक्षात नाही राहायचं.
तिला म्हणलं पापड लोणचं काय काय घ्यायचे ते लगेच घे, नाहीतर मग तिथं गेल्यावर म्हणशील हे विसरलं ते विसरलं.
लोणचं नाही ना आता, लोणचं केलंच नाही. लोणच्याची बरणी घ्यावं लागेल मग.
तर चला आता निघतो. तर आता चालू झालं इकडं, आता काय काय घ्यायचं काय काय घ्यायचं.
काय काय नाही न्यायचं, फक्त पापडच न्यायचे.
अरे पण अजून काय घ्यायचं असेल तर घे, मी तुला नाही म्हटले का काही.
आहे का न्यायला काहीच लोणचं नाही केलं.
तर आता असतं.
हम्म,
तर आता आलेले आमचे मुले, वा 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 वा. इकडे बघा यश दादा, अनुष्का दीदी, तनुष्का दीदी, सगळ्या. वाव आज खूपच असं झटका, वा वा, अरे अरे एकशे वीसच्या स्पीडनी, एकशे वीस एकशे वीस. आणि आज स्काउट गाईडचा, आज स्काउट गाईड होतं त्याच्यामुळे ना दाखवत नाही. वाव काय लुक आहे, ओ लुक वाले थांबा जरा, लुक इकडं लुक बघा, लुक
ओ ओ इकडं बघ, याचं बघ तोंड,
वा काय फोटो येतोय.
याचं तोंड पण नाही. मावशी घरी चाललं म्हणलं तुला यायचंय.
हो इकडं दादा साहेब.
मला जायचं होतं.
तर आता चला निघालोय आम्ही पापड घेऊन.
आणि पिशवी पा, चांगली पिशवी पा चांगली.
घे ना एखादी व्हाईट घे ना.
तर आता चाललोय, यांना सरप्राईज दिला आम्ही येऊन अचानक.
हा ना, अचानक आली म्हणलं कोण आलं?
मी म्हणलं आज सांगायचं नाही, अचानक जाऊ दुपारी.
हा ना.
नाही
हाँ, ये वाला आर्टिफिशियल लगाने का है किचन को.
हा, इकडं चाललं.
इधर दिखा ना मेरे को, ये व्हाइट कलर का है ना.
दाखव मला.
पापड.
ग्रे कलर, वो क्या बोलते हैं उसको, कौन सा कलर है वो?
पोरं आलेच नाही शाळेत. हा आलं ना दादाने पण एवढं एवढं तोंड केलं.
सब यही कलर के पीस है क्या?
ते आलं का आम्ही मागं लागते.
बाई, तुला काय आणलं पापड?
नहीं, चेक करो, सभी पीस चेक करो.
हा.
तू विकत पण घेतले होते काय ग?
ते विकतच आहे अगं, विकतच आहे घरगुती.
क्वालिटी काय राहत
आता दाजींनी घेतलाय मोबाईल. कोणता घेतला हो?
बघा बरं.
व्हिडिओ काढते का लगेच माझा त्याच्यात? याच्यात काढले असेल ना व्हिडिओ?
चाललंय ना. घेतलं असून त्याच्यात चाललंय.
बघा बरं क्वालिटी.
हा ना.
हा छान आहे का?
कितीला वाचला हो?
तो मस्त गेला दोनच्या घरात.
मला एखादा गिफ्ट द्या मग.
हो काय
चला एकदा चहा दे मग व्हिडिओ.
ते ते तसं
कॉंग्रेस
ए पोरी,
काय नको खो खो.
चहा
मम्मी चहा आणलाय.
मम्मीने आणला आता चहा.
देशील सांगत मागे
चहा बनवला मम्मीने, घोडा बैल कप आणलाय.
दोन
अगं ते घ्यावं लागणार आता, फुटले तिथं.
अगं आमचे फुटले.
हा ना.
हा, बरेच दिवस टिकले नाही कप. आम्ही गोव्यावरून आणले होते सेम सेम.
चहा पिऊन कसं पाहुणे
पाहिले कसे आहे ना?
अश्विनीच्या घरी आलं का एकच काम राहतं, वजन मोजणे.
हे जरा
पाव किती? थांबा थांबा ना, किती पाव द्या ना.
त्र्याहत्तर साठ म्हणजे चौऱ्याहत्तर वर गेली.
त्र्याहत्तर. अयो, एवढं वजन झालं.
ना खाऊन मच्छी बिच्छी.
आता लगेच नियोजन आहे, पण ते माणूस लगेच उठून लगेच तकाट
मच्छी बिच्छी काही ते मग आम्ही फिरून परत येऊ वाटल्यास, तुम्ही फक्त नियोजन करा.
या जाऊन मग.
या जाऊन तुम्ही लगेच मच्छी घेऊन आलो मी दहा मिनिटात.
हा ना.
हो,
हा.
नक्की का?
फक्त मग मी मच्छी आणायचो
हा.
प्रीती कुकर ठेवायची.
आणि तुम्ही तिकडे करा का निघायचे असं नको आहे.
नाही हो.
पहिलं सांग नाही ना, तोंडाच्या वाफा दावडायला आपल्याला आवडत नाही.
नाही ना.
मग तू जर आता म्हणलीच आहे ना तर जेवणच करून जायचं आणि परत मग म्हणायचं माझे पोरं घरी आहे, माझ्या पोरं घरी आहे.
हा. नका बाबा, आज नाही जेवायचं. पोरं सोडून कधी.
लेकरं घरी असल्यावर
मग मनावर काय आलं?
हम्म?
मत पाहते का, मत पाहते का दाजींचं?
पण लेकरं असल्यावर कसं काय करायचं नाही का?
मग
ए बस ना रे, बस ना, ए बस ना सुरेखा.
बार बाई कोंबडा काय काही कापी.
हा
या जाऊन चला, बस ना, बस ना मग काय.
हा
हा का? आयो, जयवीरची जोडी ना तयार झाली.
बस
करणार
आता काय नाही नाही मी घेऊनच येणार, त्याला काय विषय आहे का?
ए नाही हो, घरी पोरं एकटे राहणे. ते अनुष्काचा फोन फोन येतो.
जाऊ दे पोरांना भाजी.
जाऊ दे, पोरला घेऊन डबा घेऊन जा.
काय नको पोराला डबा, पोर आरडतीन तिकडं माय नावाने, माहितीये का?
घेऊन
डबा न्यायचा आहे. अगं इथं डबा न्यायचा
हे चला,
हा ना, तुम्ही जा मग ते सामान घेऊन या तर.
मस्त.
हे चला.
बाजरी पण आणायची.
ए खरं चालले काय?
हो.
काय कशी आली अशी?
आले आले.
बरोबर.
हा
बाई मला महिना झालाय.
एक मिनिट सासूबाई, तुम्ही बोलणार.
हा.
ही कधी आली?
त्यालाच लवकर यायले.
डोळ्याच्या का सातव्या महिन्यात. ऐक ना, ऐक ऐक ऐक, सातव्या महिन्यात आली ती तोंडावर होती.
सातव्याच्या आधी यायले, सातव्याच्या आधी यायले, सातव्याच्या आधी यायले, डोळ्याच्या आधी, डोळ्याच्या आधी यायले.
आता कधी आली? डोळ्याच्या आधी आली म्हणजे सातव्या महिना लागला ना आली तर सात महिने एकटं या पठ्ठ्यानी ना बायको सगळं खाणं पिणं केलं
लागलं ना.
हम्म.
तर तुला ती बहीण दिसली नाही की? असं वाटलं नाही का दाजी एकटी हातभात या, चला बुवा आपण दाजीला मदत करू.
मग मला अडचणी होते ना.
बरं ते जाऊ द्या, बरं जाऊ द्या.
का कर?
ही म्हातारी म्हातारी आई सातव्यात आली बा डोळ्याची, त्याच्या आई तुला काय द्या मला मदतीला.
हा. मग त्याच्या आधी म्हणलं दाजी मग काय करायचंय जाऊन?
म्हणजे दाजी गिरवली तुम्ही बारा एक सरळ मी दाखवीचे काय हा?
त्याच्यासाठीच मी आले नव्हते. म्हणलं याला एवढ्या हानी का,
मिळालं मला अपेक्षा म्हणलं यार सूर्य येईन मला थोडं जास्त दिसून आणायला थोडं आणायला.
याला एवढ्या हानी का म्हणलं याशी वाटत का?
आता काय आहे इथं कपडे धुतो, भांडे घासू घासू पार नाही पाठ सरळ झाली चार सात महिने.
हा ना, तुम्हाला म्हणले होते कपडे तिकडे घेऊन ये जा.
मी खरंच हो, प्रामाणिकपणे मी सूर्यकाची वाट पाहत होतो. म्हणलं येईन बघ सूर्यका, म्हणलं बरं का साडू,
प्रामाणिकपणे तो- यांना काय सांगितलं होतं, दोन दोन दिवसाचे कपडे
हा
म्हणलं मोठी मेवणी शेवटी आता येईन मग मदतीला दाजी कसं तोंडा बघून
चालू म्हणून.
हा हा हा.
घ्या, लय काम करते ते इकडं.
बरं मी काय म्हणले होते माई, कपडे घेऊन तिकडे येत जा म्हणलं, म्हणले का नाही?
तो तर दाटच बोल रे, नुसती दाट बोलणं जुर राहिली.
काय नाही काय नाही, तुम्हीच जिरवी त्या.
हा?
ते कसं होतं माहिती का,
यांना भांडायला कोणी भेटलं नव्हतं, त्यांना मन मोकळं झालं
आता एवढे दिवस
पार मन मोकळं म्हणजे मी किती दिवसाचं म्हणून राहिलो सूर्या काय इथं जवळ असून मला एकटे हाल झाली माझ्या एकट्याची.
भांडायला सुद्धा. कोणाशी डोकं लावताय ना.
हा
आता मम्मी आली होती, मम्मी तर काय बोलून द्यायची, आत्या बोलून द्यायचं. आता मम्मी देखता, मम्मी बोलत होती, आत्या आत्यांना बोलताय.
मी मी नव्हते ना आता मम्मी ऐकून घ्यायची, पण मग आज थोडं बोलायला लागले तर मग आम्ही दोघे
आता दोघी राहते ना डोकं लावायला.
चाव
राहतो मग.
आता जा.
चाव चाव चाव. आता मी भेटले ना.
ए सूर्यका आता झट्टेच नाही, किचन काय चालू डोकायचंच नाही आता.
हा. मग बरे मजा झाली.
लय माझे दोन किलो वजन वाढलं रे त्याच्या नावा पंधरा दिवसात दोन किलो
किती ते
डोकतेच नाही आता या दोघी
मी
वजन कमी
आल्यापासून.
जातच.
करा.
आता आराम आहे ना, आराम म्हटलं काय.
काय याची ती तयार झाली, यांचं वजन
तुमची जरा गाल बिलवर पट झाली तुमची.
नाही वाढली जरा आता, पाच किलो वाढले माझं.
चांगले वर पाहिजे झाली. नाही
संगमनेरला येऊन डायरेक्ट दहा किलो वाढेल तुमचं वजन.
हा माझं
जास्त जास्त.
चला मग मी कांदा बिंदा
बावनच होतं माझं.
बावन्न होतं म्हणजे किती झालं आता?
कापिते.
आता चौ चौऱ्याहत्तर झालं.
आता चौऱ्याहत्तर झालं, बावन्न माणूस चौऱ्याहत्तर वर गेलंय.
बावन्न कुठं चौऱ्याहत्तर कुठं, किती वजन वाढलं तुमचं?
हा ना. आणि तुमचं लग्न झालं तेव्हा किती होतं?
डायरेक्ट चोवीस किलो वजन वाढलं संगमनेरला येऊन.
हम्म. तिकडं बावनच्या वर वाढतच नव्हतं माझं.
तुमचं किती होतं? अठ्ठावन्न होतं लग्न.
मग अठ्ठावन्न होतं लग्न झालं तेव्हा.
आता असं पंच्याऐंशी.
हा चौऱ्याऐंशी.
बरेच आहे मग.
ए माझं लग्न झालं तेव्हा पस्तीसच होत.
माझं पण पंच्याऐंशी होतं, पंच्याऐंशी.
तो किती होतं?
पस्तीस
पस्तीस.
का हो? तुमच्या घरून थोडाफार लसूण येईल का?
लसूण आणला ना मी डिक्की द्या आपल्या.
आहे का?
हा
आणायचंय का?
लसूण आणायचे.
नाही ना काही वाटत.
नाही लसूण आणला मी, ध्यान करून आणला. दुपारीच म्हणलं लसणाची माहिती दोनच पाका येईल.
त्या दिवशी त्या बाबा शिल्लक नव्हता वाटतं.
हा ना,
गँग
आली कॉलेजची काय काय आली काय जायचंय कुठं काय करायचं मला टाइम गेला.
कॉलेजची नाही शाळेची. तर इकडं चालू आहे दोघे येईनी येईनींचा कार्यक्रम.
चालू आहे.
काय काय बनवायचं आज मग तुम्हाला?
आम्ही दोघे बिर्याणी, मासा,
हा या दोघींनी सांगितलंय तुम्ही तिकडे जाऊन बसा, आम्ही दोघीच करणार आहे.
सुक्का मासा आणि नाहीतर तुमची मम्मी असं तुम्ही गाव किचन पशी येते, आम्हाला माहितीची
नाही का ग? हा ना बाई, बहिणीला एवढ्या दिवसात भेटले म्हणलं गप्पा मारून घ्यावा.
मारून घे. मग मी तुला परवानगी दिली, म्हणलं तिला शिकव थोडं, तुम्ही काय गप्पा मारा.
हम्म मग बसलो गप्पा मारीत. मासे बनवून राहिली काय?
हा माहिला आहे ना थोडस रस्सा आणि आपल्याला बिर्याणी ते
अरे माय मावशी काय
इकडं रस्सा हा आपल्याला
करायचे आणि हे सुके फ्राय
माय मावशी गाठी
हे सुके फ्राय करायचे. इकडं बिर्याणी तयारी झाली.
होय ना कुठं.
होय ना लाजू.
काकांची ड्युटी काय अभ्यास घ्यायची. तुम्ही दोघांनी नाही आणलं पाहू काय पाहू राहिले.
क्लॅरिटी बघ.
क्लिअरिटी पाहते का आयफोनची?
हम्म.
भारी क्लिअरिटी.
घेतला ना आपल्याला
घेतला का? कितीला घेतला?
दोन लाखाचा
अयो
येतो म्हणलं जरा आयुष करायला.
हा घ्या ना मग.
घेतला.
आता इथं चालू आहे बिर्याणी आणि दाजींच्या हातची खायची होती.
काय तरी आहे आमच्या गावासारखं.
दाजींनी जरा इच्छा पूर्ण केली वाटतं आज मेवणीची.
मग लय
हा
वंजारीचेच लोक घेतात
दिवसापासून चाललं होतं ना.
हा
मोठा डब्बा स्टीलचा एक पेटी.
किती फरक आहे?
बाई ती एनर्जी किती वाया घालते माझ्यासाठी.
अर्धाच किलोचा एक नाही.
ती आजीची नाते
हा ती आजीची नाती ती काही सुधारायची नाही का बरं मी.
माझ्यासाठी पडेल तर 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 हे कर ते कर ते कर. खायच्या प्यायच्याकडे आमचं लक्ष नाही राहत. आमचं फक्त
ती जेवत नाही माहिती का, दिवस दिवस जेवत नाही. तिला विचार का म्हणून जेवत नाही.
जाऊ दे बाई, अभ्यास कर, पूर्ण मार्क पाडा, सुट्टीत आली का तुझी तब्येत वाढेल.
हा ती तिकडे असल्यावर तब्येत वाढत तिची, इकडे नाही वाढत.
मग ती आजी
आई खाऊ नाही आली तिला.
ती ना एवढी हुशार आहे अहो, पहिलाच नंबर आहे.
आज दाजींची वेगळी स्टाईलची बिर्याणी काय पाणी मोजून आहे आज. किती पाणी टाकलं मग?
दीड लिटर.
दीड लिटर. एक लिटर एक किलोला का? कुकरमध्ये होती पण चांगली.
व्हायला पाहिजे.
पण तो म्हणता पण एवढी बिर्याणी याच्यात बसणार नाही दाजी, लय दाटन.
अरे बसली.
साडू पाहिले किती भामते तुमचे, सगळं टाकून शिजायला टाकून झाल्यावर चक्करला आले इकडं.
आले पाहायला इकडे काय चालू आहे.
आज तर सगळं सासूबाईंनी मावशीने केलंय.
नाही नाही बिर्याणी यांनी केली आहे.
मम्मीने सगळं करून दिलंय.
हा शायनिंग आली त्याने ती.
नका नका लय हवा करू. इथून मागे इथंच दिवस गेले आपले.
नाही तसं नाही, पण तुम्ही मागाशी म्हणले ना मी आरामात आहे म्हणलं, आपण आपण आरामात आहे आज आपण.
त्या दिवशीच कमेंट आली होती बर का, जयवीरची जोडी दिसत नाही म्हणे आता.
या दिवशी म्हणतो
म्हणलं आता सोपं वगैरे तिकडे.
नाही, ते आता येतच नाही किचन मध्ये, त्या दोघीच राहते.
हा
आज आले पण.
आज मी येऊन सांगितलं होते ना बिर्याणी करायला, मग त्याच्यामुळं.
रात्री पण मटण केलं ना.
बोलत मी घेतली.
रात्री पण तुम्हाला चाललं नसतं, बोकड्याचं होता.
हा आम्हाला नाही चालत ना बोकड्याचं. खरं आम्ही कालच येणार होतो पण ये म्हणले उद्या जाऊ.
हा ना.
हम्म त्यांना लय कंटाळा आला होता कामावरून आल्यावर.
काल ते लाल.
काल आल्यास का म्हणे मग मेंढा आणला.
नको माहिती नाही आवडत मला आता,
तिथे काय ते दोन्ही बॅग
पण ते आवडतच नाही आपल्याला आता. आली बिर्याणी मस्त, आज मस्त बिर्याणी शिजवली आहे.
जाऊ दे एखाद दिवशी. परत हे भात लागले मग बस.
इकडं काय
परत मग परत मग आम्हालाच म्हण.
तंगडी तंगडी इकडं
तसं नाही खायचं मला काय.
हो मोठी उलट नाही आणा सासूबाई ती.
काय आले हात पाय दोन. हा बस तुला तिथं बसायचं माहिती, टेकून बसायचे बस.
काढू का एखादा आता.
मग आम्ही ते घेतलं असतं थोडंसं.
काय तुम्ही दोघ जण खा. आता याच्यात हे दे.
निघायचं का मग?
निघायचं ना, चला ना. अनुष्का आणि तनू थांबणार आहे इथं.
आणि
अनु तनू
हा, आणून दोन म्हणायचं.
आणि अनु तनू थांबणार आहे, नाही तर आणि तरी थांबणार आहे इथं. आम्ही जाणार आहे. दादा हा, पण लवकरच अकरा वाजता ना.
शाळा किती नाही?
शाळा नाही उद्या तिला तिकडे जायचंय ना अकरा वाजता. तिला त्यांना अकरा वाजता बस येते. हिला साडे
योगेशचा अकराचाच टाइम आहे ना?
नाही, हिला आहे ना साडे दहा नाही तर अकरा वाजता शाळा.
दोन लाख.
हिला लवकर यावं लागेल, साडे दहा म्हणजे.
सांग ना.
म्हणजे हिला आहे ना आठ साडेआठ आणून घातलं का ती अर्धा एक तास तिचं आवरून काय असेल.